दौलत भाग 5. दोघांना घरी येऊपर्यंत अंधार पडला होता. दारापुढचा मंडप निघाला होता. घरात आवाज येत नव्हता. निजानीत झाली होती. खाली असणाऱ्या दोन खोल्यांच्या दौलतची आई राधा आणि मामा मामी होते. दौलत रागातच गाडीतून उतरून घरात यायला निघाला. त्याच्या गाडीचा आवाज ऐकून आई बाहेर आली. थांब, अरे चाललास कुठे? गौरीला येऊ दे. काय आई? तो वैतागून म्हणाला. चेहरा नीट करून मागून गौरी आली. अंधार असल्यामुळे थोडासाच लाईटचा प्रकाश चालू असल्यामुळे तिचे लाल झालेले आणि सुजलेले डोळे दौलतच्या आईला दिसले नाहीत. या इथे उभे राहा दोघं सोबत, आईने त्यांना दरात उभं राहायला सांगितलं. दौलत हातपाय झटकत दात खाऊन उभा होता. राग राग येत होता त्याला. आईने दोघांवरून भाकरीचा तुकडा पाणी ओवाळून बाजूला टाकले. दौलत आतमध्ये गेला. जेवून घ्या, आई म्हणाली. नको, भूक नाही, पोट आधीच भरलं आहे. तो मागे वळून न बघता पुढे चालत निघाला. तिथल्या टेबलावरचा पाण्याचा ग्लास घेऊन पाणी पिऊ लागला. गौरी, तू जेव, आई तिच्याकडे बघत म्हणाली. नको मलाही, गौरी अडखळत म्हणाली. मन अजूनही घाबरलं होतं. दौलतचं वागणं बदललं होतं. बाहेर खाणं झालं का दोघांचं? तसं म्हणायचं मग. आई हसून तिच्यासोबत आतमध्ये येते. तुझं सामान दौलतच्या खोलीत ठेवलं आहे. आजपासून वरची दौलतची खोली तुझी पण आहे, आई म्हणाली. इकडे गौरीचा श्वास थांबला. त्याच्यासोबत एका खोलीत? आधीच घाबरली होती ती, त्यात परत त्याचा सामना करायचा म्हणजे अंगावर काटा आला भीतीने. तिकडे दौलतला ते ऐकायला गेलं आणि पाणी पिऊन झालेला ग्लास त्याने जोरात आपटला. दौलत, तुझ्यासोबत घेऊन जा तिला, आई त्याच्याकडे बघून म्हणाली. तास तो अजूनच संतापला. इथल्या इथे कशाची सोबत? तो भडकून म्हणायला गेला पण थांबला. दौलत, असं का बोलत आहेस? काय झालं? आईने त्याला भडकलेला बघून विचारलं. तो लगेच शांत झाला. आईला त्याच्यातला बदल लक्षात आला हे समजलं. ते उशीर झाला ना निघायला म्हणून उद्याच्या कामांचं गणित लावायचं होतं. काम होत राहतील. गौरी या घरात नवीन आहे, नीट वागत बोलत जा, आईने तरीही दटावले त्याला. त्यावर तो काही म्हणाला नाही. काही वेळ तिघेही शांत होते. गौरीची धडधड वाढलेली होती. चला जा आता, आई पुन्हा म्हणून राधा आणि त्या एकत्र झोपत असलेल्या खोलीत गेल्या. तिथे दोघेच राहिले होते. जर निघताना ती घटना झाली नसती तर आता दोघांच्या मनात आनंदाच्या कारंजा उडत असत्या. पण आता दोघांचे मन वेगळ्याच मनस्थितीत होते. दौलतला राग आणि मनस्ताप होत होता, तर मागे उभी गौरी घाबरली होती. भीती वाटत होती. तो ताडताड पावलं टाकत पायऱ्या चढून वर गेला.
भरलेल्या डोळ्यांनी गौरी हळूहळू एक एक जड पाऊल पुढे टाकत होती. दौलत त्याच्या खोलीचं दार उघडून आतमध्ये आला. खोली बघून त्याचा संताप अजूनच वाढला होता. त्याच्या खोलीत बेडवर सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण केली होती. तो रागात श्वास भरून घेत तोंडावरून हात फिरवतो. मागून आलेली गौरी दरवाजा उघडा असल्यामुळे त्याला बघत दरवाजात उभी होती. तिच्या बांगड्या पैजनांचा आवाज आल्यावर त्याने डोळे बंद करून दात आवळले. पुढे जाऊन एका झटक्यात ते बेडशीट हवेत उधळले. त्यावरच्या सगळ्या पाकळ्या वर उरून खाली पडल्या. गौरी घाबरून त्याला बघत होती. का का फसवलं मला? नाही म्हणायचं होतं आधी. लग्नच का केलं? दौलत रागात लाल डोळ्यांनी तिच्याकडे बघत म्हणाला. त्याचा आवाज अजूनही मोठा होता. त्याचा राग त्याला आवरता येत नव्हता. तिने भयभीत होऊन पटकन आजूबाजूला पाहिले. बाहेर कोणी नव्हतं आणि वर फक्त त्याचीच खोली होती. पण तरीही तिने पटकन आतमध्ये येऊन दरवाजा बंद केला. तुम्ही तुम्ही ऐकून घ्या ना माझं. तुम्हाला गैरसमज झालाय. तुम्ही समजता तसं काहीच नाहीये. तिने गालावर आलेलं पाणी पुसत हिम्मत करून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्याने तिच्याकडे बघत जोरात हात भिंतीवर आपटला. अहो, मी. ती तोंडावर हात ठेवून रडत होती. बोलायचं नाही हा माझ्याशी. तो डोक धरून बेडवर बसला. आजच्या दिवशी किती मनस्ताप होतोय मला, तुला नाही कळणार. यापेक्षा बिन लग्नाचा राहिलो असतो तरी चाललं असतं. दौलत रागात बडबडला. त्याने डोक कच्चं पकडलं होतं. ती त्याच्याकडे एक पाऊल यायला लागली. त्याने हात दाखवून थांबवलं. माझ्यापासून लांबच रहा. स्त्रियांवर हात उचलायचे संस्कार नाहीत माझ्यात. हा अनर्थ घडून आणू नकोस. तो असा म्हणाला आणि ती जमिनीवर कोसळली. का ऐकून घेत नाही आहात तुम्ही? मला बोलू तरी द्या. तुम्ही समजता तसं काहीच नाही. ती रडत तोंडावर हात ठेवून म्हणाली. दौलत काही बोलला नाही. मी माझ्याच इच्छेने लग्न केलं आहे, गौरी म्हणाली. दौलत गालात तिरका हसला. न शिकलेल्या माणसासोबत काय बघून लग्न केलं? इथं शेती आहे फक्त, मग कशासाठी लग्न केलं? हे दागदागिने, गाडी, घर बघून का? तो असं म्हणाल्यावर तिच्या मनाला ते टोचलं. तिने एक एक करत गळ्यातले दागिने, हातातल्या सोन्याच्या बांगड्या, पायात त्यांनी केलेल्या मोठ्या जाड पैजण काढून ठेवले. यासाठी नाही केलं. ती हाताच्या ओंजळीत ते दागिने घेऊन त्याच्या पुढे असणाऱ्या टेबलवर ठेवत म्हणाली. डोळ्यातून पाणी वाहत होती. तिला दागिन्यांबद्दल म्हणलो तसे तिने लगेच सगळे दागिने उतरवले. म्हणून आता त्यालाच कसं तरी झालं.
तुमचा स्वभाव आवडला म्हणून लग्न केलं. त्या मुलाचा माझा काही संबंध नाही. तो आधीपासूनच मला त्रास देत होता. खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही फसवलं तुम्हाला. तो शांत होता म्हणून गौरी रडत का होईना बोलण्याचा प्रयत्न करत त्याला खरं सांगत होती. दौलत त्यानंतर काही म्हणाला नाही. तरीही धुसफुसत बेडवर एका बाजूला तोंड करून झोपला. तो बोललाच नाही काही म्हणून तिच्या मनाला अजूनच दुखलं. पण तिने सांगण्याचा प्रयत्न तर केला होता. तेवढाच दिलासा मिळाला तिच्या मनाला. कदाचित त्याचा थोडा तरी राग कमी होईल. तो पाठ करून झोपला होता. तिचंही डोक दुखत होतं रडून. तिथे आजूबाजूला पाहिलं तिने पण काही दिसलं नाही. शोधाशोध करून तिने खाली अंथरूण टाकून झोपण्याचा प्रयत्न केला तर त्याचा गैरसमज वाढायचा म्हणून ती बेडवर तो झोपला होता त्याच्या मागे एकदम कडेवर झोपली. डोळे बंद केल्यावर परत पाणी वाहत होते डोळ्यातून. सकाळी गौरीला लवकरच जाग आली. रात्रभर तिला नीट झोपच आली नाही. अनोळखी जागा आणि मनात असलेल्या भीतीने झोप येऊ दिली नाही. दौलत झोपलेला तेच ती आवरून खाली गेली. खाली आई, मामी उठल्या होत्या. राधा कॉलेजचा आवरत होती. गौरी आलेली बघून तिला बसून घेत पुढचे काम चालू राहिले. गौरी, उद्या आपण सगळेच कुलदेवीच्या दर्शनाला जाणार आहोत. तिथून आल्यावर जागरण आहे. तुझी तारीख आहे का आता? आईंनी तिला विचारले. ती पटकन बोलली नाही, पण नंतर हा म्हणत खालीवर मान हलवली. आहे होय? तर थोड पुढे ढकलण्यासाठी गोळी घे, मामी देईल तुला. नंतर कधी घ्यायचं ते सांगेल, आईंनी सांगितले. त्यानंतर खाली त्यांचा नाश्ता झाला. राधा कॉलेजला गेली. मामी, आई आणि रखमा होत्या काम करता करता बोलायला. बऱ्याच वेळानं दौलत आवरून आला. त्याला शेतावर काम असल्याने उशीर झाला होता. कामाला असलेल्या गाड्यांनी तोपर्यंत म्हशींच दूध काढून डेअरीवर घेऊन गेले. तो बाहेर आल्यावर आईने त्याला नाश्ता आणि चहा दिला. रात्री काही खाल्लं नव्हतं म्हणून आता त्याला भूक लागली होती. तो ते खाऊन निघून गेला. एकदाही गौरीकडे पाहिले नाही ना तिच्याशी बोलायला आला. संध्याकाळी दौलत घरी आल्यानंतर त्याला उद्या कुलदेवीच्या दर्शनाची आठवण करून दिली. जागरणाचा कार्यक्रमही आधीच ठरल्याने त्याच्या लक्षात होता. दिवसभर थकल्याने तो रात्री जेवून लगेच झोपायला गेला. गौरी आत्ताही खोलीत घाबरत आली होती. तो सकाळी उठल्यापासून एक शब्दही बोलला नव्हता. पण आता परत कालच्यासारखा ओरडायला नको म्हणून तिने देवाकडे प्रार्थना केली.
ती खोलीत आली तर तो झोपला होता. बेडवर मध्ये झोप लागली होती त्याला. नेहमीच्या सवयीप्रमाणे झोपला होता. गौरी त्याच्या चेहऱ्याकडे एकदा बघून घाबरत एका कडेवर झोपली. त्याला आपला झोपेतही स्पर्श होणार नाही याची काळजी घेऊन ती कडेवर एका अंगावर झोपली होती. दुसऱ्या दिवशीही गौरी लवकर उठली. ती तिचं आवरून लगेच खाली आली. नाश्ता झाल्यावर निघण्यासाठी आवरायचं सांगितलं तिला. मामी आणि आई सगळं पटापट आवरत होत्या. मामा मळ्यात चक्कर मारायला गेले होते. गौरी खोलीत आली तेव्हा दारात थांबली. दौलतने समोर पाहिले. गौरीला बघून परत त्याने खाली मान घातली. त्याच्या समोर पैशांचे बंडल होते. वहीत काहीतरी हिशोब मांडत होता असं दिसत होतं. गौरी आली तशी परत निघून गेली. ती राधाच्या खोलीत जाऊन केस आणि साडी नीट करून आली. आगं दागिने घालून ये, नव्या नवरीने कसे दागिने घालून मिरवायचे असत्यात, मामी तिला म्हणाल्या. हो गौरी, काल पण नव्हते घातले काहीच दागिने, थोडे दिवस अजून घालत जावा, आई म्हणाल्यावर तिचा नाईलाज झाला. ती होकार देऊन परत खोलीत आली. दौलत होता तिथे. त्याचं हिशोबाचं चालू होतं. ती आतमध्ये आली. त्याला पाहून थांबली. त्याच्याशी बोलायला त्याने नकार दिला होता आधीच. आता हे कामही अवघड होतं. आहो, तिने हाक मारली, पण त्याने लक्षच दिलं नाही. त्याच्याशी बोलावं का नाही असं वाटलं. पुन्हा ओरडण्याची भीती वाटत होती. आहो, आता घशातून एकदम बारीक आवाज निघाला. त्याचे हात थांबले होते फक्त, पण त्याने तिच्याकडे पाहिलं नाही. आई, मामी म्हणाल्या, दागिने घाल. घालू का आजच्या दिवस? ती घाबरून विचारत होती. तिने कल टेबलवर काढून ठेवलेले दागिने सकाळी रुमालात बांधून आरशाच्या खाली असणाऱ्या ड्रॉवरमध्ये ठेवले होते. नाही कोण म्हणालं. घालायचे असतील तर घाल, तो अतिशय कोरड्या सुरात म्हणाला. आवाज थोडा वरचा लागला होता. तिचे डोळे भरले, पण डोळ्यातलं पाणी अडवत दागिने घेऊन खाली राधाच्या खोलीत आवरायला आली. राधा घरीच होती म्हणून तिनेही वहिनीला मदत केली. सगळं आटोपल्यावर ते देवदर्शनाला निघाले. नवीन जोडी असल्यामुळे त्यांना सोबत यायला सांगत होते. पायऱ्या असलेल्या ठिकाणी दौलतला गौरीला उचलून घ्यायला सांगितले. घाबरून ती नाही, नको असू द्या म्हणाली. आगं प्रथा आहे तशी, नवरीला घेऊन 5-10 पायऱ्या चढाव्या लागत्यात. मामी असं म्हणताच दौलत चरफडत रागात श्वास घेऊन गौरीला उभी आहे तशीच दोन्ही हात तिच्या बाजूने घेऊन वर उचलतो.
गौरी दचकून आधारासाठी त्याच्या खांद्यावर हात ठेवते, पण लगेच झटकन काढून घेते. पण वीणा आधाराचं राहता येईना म्हणून तिने एक हात थरथरत ठेवला. 5 पायऱ्या झाल्या तसे दौलतने तिला झटकन खाली सोडले, पण थोड वरून खाली ठेवल्याने गौरीचा पाय त्या नवीन चपलेले मुरगळला. ती कळवळली. दौलत तिच्याकडे न बघता बाजूला झाला. काय ग, काय झालं? चेहरा असा का झालाय? काही दुखलं का? मागून पायरी चढत आलेल्या आई गौरीला बघून म्हणाल्या. गौरी दुखणारा पाय घेऊन पायऱ्या चढत होती. वेदना, त्रास होत होता, पण ते चेहऱ्यावर दिसू न देण्याचा प्रयत्न करत होती. थोड्या पायऱ्या चढून झाल्यावर तिच्या डोळ्यातून पाणी गळले, पण तेही तिने कोणाला दिसू दिले नाही. वर येऊन सर्वांनी दर्शन घेतले. पुन्हा पायऱ्या उतरताना तिला त्रास झाला, पण हळूहळू उतरली ती. नंतरच मंदिर जे पायऱ्याच नव्हतं म्हणून काही वाटलं नाही तिला. पण परतीच्या प्रवासात बराच वेळ पाय ताटकळत राहिल्याने आता मात्र पायाला सूज आली होती. संध्याकाळपर्यंत ते सगळे परत घरी आले. दौलत भर्रकन घरात निघून गेला. राधा, आई, मामी, मामा सगळे उतरले, तरी गौरी उतरली नव्हती. तिला पाय हलवता येत नव्हता. सूज येऊन आता पाय जास्तच दुखायला लागला. गौरी, काय झालं ग? ती उतरली नाही म्हणून मामी बघायला आल्या. आत्या, माझा पाय. गौरीला आता रडू आवरले नाही. ती मामीला म्हणजे तिच्या आत्याला रडत म्हणाली, अगं बाई, केवढा सुजला पाय, काय झालं पायाला? मामी पाय बघून म्हणाली. गौरी रडू आवरत होती, पण तिला पाय उचलून खाली ठेवायला जमत नव्हतं. काय झालं? आई, मामा आणि राधा पण आले. पाय दुखतोय, गौरी म्हणाली. ये बाहेर, आपण बघू काय झालं ते. हा दौलत पण गेला आतमध्ये निघून. ये सावकाश. मामांनी आणि मामीने तिला आधार देऊन खाली उतरवले. आधार देऊन तिला घरात आणले. मुरगळला हे पाय, मामा पाय बघून म्हणाले. गौरीच्या डोळ्यात पाणी होते. पाय बघून तर तिला अजूनच हुंदका आला. थांब, मला येतो मुरगळा काढता. हळद मिठाचा लेप लावून बांधून टाकू, पाय 2 दिवसात बरं वाटेल, मामा म्हणाले. त्यांनी लगेच तेल घेऊन तिचा पाय अलगद हळू हाताने चोळायला सुरुवात केली. दौलत कपडे बदलून आला. गौरी खाली बसली होती. तिच्या शेजारी मामी आणि समोर मामा होते. त्याची आई काळजीत होती. राधा पण बारीक तोंड करून बघत होती. म्हणून त्याने जाणार गौरीवर टाकली तर ती रडत होती. मामा तिचा पाय चालताना दिसला. सूज चांगलीच दिसून येत होती. त्याला आठवलं, तिला पायऱ्या चढून खाली ठेवतानाच ती कळवळली होती. म्हणजे तेव्हापासून तिला दुखत असणार, म्हणूनच एवढी सूज आलेली आहे. तिचा रडून लाल झालेला चेहरा बघून त्यालाच कसंतरी वाटले, पण मन कठोर करत, आई, मी आलोच थोड्या वेळात, काम आहे. दौलत म्हणून लगेच बाहेर गेला. अरे पण, आई त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तो थांबला नव्हता. मामा आणि मामीने एकमेकांकडे पाहिलं. त्यांना जरा खटकलं. गौरी इथे त्रासात होती तरी तिची एका शब्दानेही चौकशी त्याने केली नव्हती. गौरीलाही वाईट वाटलं. त्याचा राग कमी होणार नाही हेच दिसत होतं. कहाणी आवडली तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.